तुला मी आधीच बोललो होतो लग्न करू नको, लग्न करू नको.
अरे पण आता दिलं घरच्यांनी लावून त्याला, आता मी तरी काय करू बरं? अहो तर तुला म्हणली होती मी आपणच करू म्हणून, पण तू काय म्हणी नाही थोडा दिवस थांब.
अरे झालं ना मग घरच्यांचं आता, मग आपण कधी करायचं आता लग्न?
मग हे बघ आता आपण ना करू, लवकरच करू. आणि तसं पण मी माझ्या नवऱ्याला सांगून टाकणार आहे का आता मला नाही राहायचं त्याच्यासोबत म्हणून.
अगं चार वर्ष झाली हेच ऐकतोय मी.
अरे पण करू ना, बरं ते जाऊ दे आता, तू नाही इथून जाई, आता ते यायची वेळ झाली बाबा, येईन बिन, मला लय भीती वाटते. आणि त्यांनी जर आपल्या दोघांना असं पाहिलं ना खरंच लय मोठा प्रॉब्लेम होईल.
अगं अगं आजपर्यंत नाही आला तो ना, आता कसं काय येईल लगेच?
अरे येईन बाबा, मला पहिले धगधग होऊ राहिली आणि मला भीती पण वाटायला लागली.
तुला काही काम आहे का?
अहो मला काय काम असणार आहे?
मग का बरं तू मला जायला सांगते एवढं लवकर?
अरे तसं नाही काही.
अगं आत्ताच आलोय मी, अर्धा तास झाला फक्त मला येऊन.
अरे हा पण तू पण थोडस समजून घे ना, मी कसं करू बरं? आणि एक तर असं घरात कोणी पाहिलं तर मला ना आजकाल लयच भीती वाटायला लागली. अय्यो अरे कोण आलं असं?
कोण आला असेल?
आई, हे तर नाही ना आले. बापरे आता काय करायचं? कोण पटकन
आता तुझा नवरा असला तर मग मी कुठं लपायचं?
ये. थांब, मी काम कर, किचन मध्ये चल. किचन मध्ये ये, थांब थांब, नको नको किचन मध्ये नको, ती येते किचन मध्ये. असं कर, अब तू बेडरूम मध्ये चल. चल पटकन. थांब. तिथे तिथे तिथे. अरे बाबा आता काय करू?
ऐक ना, त्याला इकडे येऊ देऊ नको बरं का.
काय?
आता त्याला बाहेर घेऊन जा काही पण.
हा मी करते, तू फक्त शांत बस. आणि त्याला आता काय?
काय करत होती? किती वेळ, किती बेल वाजवायची?
अहो ते अं, झोपले होते ना, आवाजच नाही आला तिकडं. काय म्हणताय?
काय नाही.
द्या मी घेते. अ, क- काय पाहिजे?
कुठे काय पाहिजे?
मग फ्रेश होत आहे का?
हा.
अ, हो मी टॉवेल आणून देते तुम्हाला.
नाही, घेतो ना मी टॉवेल.
अहो अ, देते ना मी, तुम्ही थकले असतील ना.
आज असं काय झालं तुला? मी रोजच घेतो ना टॉवेल.
अरे हो, पण मग तुम्ही थकले असाल ना म्हणून म्हणलं. हम्म.
काय झालं तुला?
अ, काय नाही झालं मला.
मग
मग काय नाही. अ, इ- इकडच्या कुठं बाथरूम मध्ये चालले, बाहेरचे जा.
का रोज तर मी ह्याच बाथरूमात जातो.
अहो हो माहिती आहे, अ, पण मग ते बाथरूमला खराब झालं होतं ना, मग ते लिक्विड आणि ते टाकलंय, त्याच्यामुळे टाइम लागेल, लगेच पाण्यातलं खराब होऊन जाईल ते.
सकाळीच करून घ्यायची काम आहे, आता एवढा उशीर असतो का?
अहो अहो तेच लेटच झाला जरा. बरं जा तुम्ही. हम्म. हम्म.
दरवाजा का लावते?
अहो ते अ, असंच लावत होते मी. बरं जाऊ द्या, आवरा तुम्ही.
आवडतो मी. काय झालं तुला आज असं?
काही नाही झालं.
कुठे गेला?
आता कोणी गेलंय का?
अहो नाही, असं काही नाही.
मला आता असं जाणवलं कोणतरी पळालं.
हा, अहो ते अं, भास झाला असेल तुम्हाला. कधी कधी ना मला पण होत असं, घरी एकटे एकटे असलं का होतं मला भास.
काय होईल मला आज?
हम्म, क- का- काही नाही. बरं मग अं, बसा तुम्ही. हा.
काय झालं प्रियंका?
अ- अहो क- काही नाही झालं तुम्ही.
मग अशी का घाबरायला लागली तू?
अहो नाही घाबरत मी.
डोकं बिकं दुखतं का तुझं?
नाही, बरं आहे मी.
मग
अहो ते असंच, काही नाही झालं मला.
तुला कॉफी प्यायची का?
कॉफी नाही, नाही प्यायची मला.
थांब, मी कॉफी बनवतो तुझ्यासाठी.
तुम्ही कशाला बनवता? मी बनवते ना. तुम्ही आ-
मी बनवतो, चांगली बनवतो तुझ्यासाठी. काय झालं तुला? डोकं दुखतंय का तुझं?
माझं नाही अहो, डोकं नाही दुखत.
मग
बरं आहे मी. अ, हे हे घ्या कॉफी.
हम्म बनवतो मी जरा मस्त तुझ्यासाठी.
बरं.
छान. काय झालं?
अहो काही नाही, अहो ते थोडे मच्छर झाले ना.
कोणी गेलं का इकडे?
अहो नाही, कोणीच नाही गेलं.
मला असं डबल भास झालाय.
अहो असं काही नाही. अहो अहो कोण नाही गेलं.
इथे कोणीतरी आलंय. मला दोन वेळेस भास नाही होणार.
अहो कोणीच नाही. तुम्ही असं काय करते?
मला भास सारखं सारखं होणार नाही प्रियंका.
अहो नाही.
प्रियंका कोणीतरी आहे घरात. मला असं भास होतोय नाही, मला असं असं जाणवलंय मला की कोणतरी पळालंय, पायाचा आवाज आलाय मला.
अहो ते मीच असं करत होते.
नाही, मला जाणवलंय
अहो, कोणच नाही अहो.
कोणीतरी आहे
कोणच नाही, मी सांगते काय.
बेडरूम मध्ये.
अहो खरंच कोणी नाहीये.
चोर बीर नाही तर कोणीतरी आहे प्रियंका.
अहो नाहीये कोणी. तुम्ही
नाही, मला मला शंभर टक्के असं जाणवलंय.
अहो
कोण आहे हा?
अ, को- को- कोण आहे?
मी तर कसं आलो माहित नाही ते.
थांब थांब, कोण आहे प्रियंका?
अहो,
मला नाही माहिती कोण आहे बाबा तू.
तू आमच्या घरात काय करतो?
मी मी खरंच कोण आहे मला नाही माहित खरंच.
माझ्या घरात काय करतोय तू? पण कोण आहे तू?
अहो, अबे, सोड तू.
तुला काय वाटलं?
ए बाबा, काय करू राहिला तू?
तुला काय वाटलं?
अरे सोड त्याला, सोड.
हं? हं?
सो- सोड, कळतं का तुला? अरे काय करतोय तू?
अरे खरं तर मी तुला विचारायला पाहिजे तू कोण आहे.
अरे तू सोड ना.
मी नाही मध्ये आलो, तू मध्ये आलाय, कळलं?
अरे अरे सोड तू, हे काय करू राहिलाय तू?
हं?
अयो, अहो, ओ, अयो, अरे काय केलं तू हे? बापरे.
मारून टाकलं तू याला.
ए मारलं नाही, चल फक्त बेशुद्ध पडले तो.
अरे बापरे, आता काय करायचं? आता आता काय करायचं? मला तर टेन्शनच यायला लागलं बाबा.
आता काय करायचं म्हणजे, असं पण त्याला आता सगळं कळलंय. तो शुद्धीवर आला तरी आपल्याला आता काही सुखाने जगू देणार नाही. नाहीतर तो तुझ्यासोबत आता संसारच करणार नाही. शेवटी आपल्या दोघांनाच राहायचंय. मला काय वाटतं, आपण एक काम करू, घरात सुरी नाही तर कोयता असेल तर घेऊन ये.
काय?
आपण ना याचे बारीक बारीक तुकडे करून टाकू
अरे आज काय बोलतो?
आणि मी कुठं तरी फेकून येतो ना.
अरे माझा नवरा आहे तो.
अरे नवरा आहे म्हणजे, अरे आता आपल्याला लग्न करायचंय ना.
अरे हो, पण मग कोणाला कळलं मग?
अरे कळल कसं काय कळणार आहे, करू ना काहीतरी आपण. आता तो इथपर्यंत त्याला आणलं, आता मारून पण टाकू त्याला आपण.
हे बघ, तसं नको करायला. आजकाल ना सगळे असंच करतात, तुकडे करतात आणि फेकून देतात, लगेच कळतं लोकांना.
ते पण
आपण असं करू, याला ना विष पाजू. हा, म्हणजे कोणाला कळायचं नाही.
हा
आणि तसे पण लय लोड मध्ये राहता येते त्यांना, घराच्या हप्त्याचं टेन्शन, ऑफिसचं टेन्शन, सगळ्याचं लोड. म्हणजे लोकांना कळलं तरी का सुसाईड केलं बाबा, विष बीष घेतलं असं.
हा असंच करू आपण, त्याला विष पाजून मारून टाकू, नंतर मग आपला मार्ग मोकळा होऊन जाईल. पण हा थोडे दिवस तुला पण ऍक्टिंग करावं लागेल रडायची, त्यांनी सुसाईड केलं म्हणून. एक काम कर, तू जाय फिनाईल बिनाईल काहीतरी घेऊन ये, जाय लवकर.
बरं. अरे पण यांनी पण नाही मेले मग रे.
मरेल का आपण आहे ना इथं तो मरेपर्यंत. जर याच्याने नाही मेला ना, आपण बाजारातून दुसरं घेऊन येऊ, पण त्याला मारल्याशिवाय आज सोडायचं.
घे. आता कोण आलं?
तू एक काम कर, तुझा पटकन, मी बघतो काय ते.
तर
जा तू दरवाजा उघड.
आता कोण आलं गाड्या?
आई,
किती वेळ दरवाजा खोलायला?
अगं ते डोळा लागला होता ना माझा जरा, ये ना आतमध्ये, त्याच्यामुळं आवाजच नाही आला मला लवकर.
हा, ते जावई बापू कुठे?
अगं ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेल्यात.
बरं झालं ते बाहेर आहेत. मला ना तुझ्याशी लय महत्वाचं बोलायचंय ग.
हा बस ना.
इथं नको, आपण आत जाऊन बोलू.
अगं आई आतमध्ये कशाला, बोल ना इथंच.
अगं ऐक तर खरी, मला लय महत्वाचं बोलायचंय.
अगं हो पण इथंच बोलू ना आपण.
अगं ते जावई बापू आले आणि त्यांनी ऐकलं ना तर लय मोठा घोटाळा होईल.
अगं आई ऐक ना, आपण इकडंच बोलू, नको बेडरूम मध्ये.
अगं अगं ऐक बाई, माझं लय पर्सनल बोलायचंय मला तुझ्याशी. ऐक तर खरी,
बरं चल.
चल ऐक तर खरी.
हिच्या आईला पण आताच यायचं होतं.
काय बोलायचं होतं महत्वाचं?
हा ग, ती तुझी भाऊजाई एकच महिना झाला लग्नाला, आपल्याकडे राहायचं नाही म्हणती. का तर म्हणे लग्नाच्या आधीच तिचं लफडं होतं. आता मला सांग, असं होतं तर तिने अगोदरच सांगायचं ना ग. हा, आता लग्न झाल्यावर सांगू राहिली. आता दोन कुटुंबाचं किती नुकसान आहे याच्यामध्ये, किती टेन्शन होणार आहे आणि लोक लोक किती शेण घालतील आपल्या तोंडामध्ये.
हम्म हम्म अरे गप्प बस ना. अरे आवाज करू नको, गप्प बस. अरे आज तुला आम्ही मारल्याशिवाय सोडणार नाहीये, गप्प बस जरा.
आपल्यालाच नावं ठेवतील ग, का तुमच्याच पोरामध्ये काहीतरी दोष आहे म्हणून महिनाभरात सून निघून गेली म्हणून. मला ना खरंच काय करावं खरंच कळेना. ह्या आजकालच्या पोरी कशा वागून राहिल्यात ग. हा, काय पटतं त्यांच्या मनाला हे सगळं वागणं? तू सांग ना आता मी काय करू?
तू ना हे बघ आता मला पण एवढं काही माहिती नाही, मी ना यांना बोलते आणि मग तुला सांगते फोन करून.
अगं जावई बापूंना नको, आपली लय बदनामी होईल त्यांना कळा.
अगं एवढं काही नाही, ते घरासारखेच आहे. आणि सांगते ते. हे बघ ते आले की मी तुला फोन करून सांगते, तू चल आता.
तुला वाटतं का असं ते सल्ला देतील काहीतरी?
अगं चांगले ते, चांगले मला माहिती ना, ते सांगतील बरोबर.
हा बघा, तुझ्या भरोशावर मी.
अगं हा आई, तू आता बिनधास्तपणे घरी जाई, मी तुला फोन करून सांगते, चल.
बघ बर का तेवढं
अगं मी आहे ना, तुला तू काय काय काळजी करू नका, मी याला सांगन.
सांगशील ना तेवढं.
हा सांगन तू.
माझा लय विश्वास आहे तुमच्या दोघांवर. हा, काहीतरी मार्ग काढा याच्यातून.
बरं बरं हा ठीक आहे, जा तू.
येते मी.
हा.
अरे कोण आहे तू आणि असं का बांधून ठेवलंय मला यार? सोड ना यार. माझ्या घरात काय करतोय तू?
कोण आहे कोण आहे मी? अरे तुझ्या बायकोचा boyfriend आहे मी.
अरे काय बोलतोय तू? कळायला लागलं का तुला?
काय बोलतोय?
अरे लहानपणापासूनच प्रेम आहे ते माझं.
अरे असं नको करू, आमच्या दोघांच्या मध्ये नको येऊ तू.
दोघांच्या मध्ये येऊ नको. अरे खरामध्ये तर तू आलेला आहे. एवढ्या वर्षापासून प्रेम करत होतो आम्ही एकमेकावर, पण ती म्हटली ना जबरदस्ती तू मध्ये आला, तू मध्ये आला, तुझ्यासोबत लग्न लावलं आणि आमच्या दोघांमध्ये ना फूट पडली. कळलं का तुला? मी तुमच्या दोघांमध्ये नाही आलोय.
ए प्रियंका बघ ना काय म्हणतो हा, हा खोटं बोलतोय ना, तो म्हणतोय boyfriend आहे तुझा.
खोटं नाही आहे, खरं आहे. आणि बॉयफ्रेंडच आहे तो माझा.
काय बोलतोय तुला कळायला लागलं का?
हा कळतंय, सगळं कळतंय मला. माझ्या घरच्यांनी बळजबरी लग्न लावून दिलं तुमच्यासोबत, माझी थोडी पण इच्छा नव्हती. आणि खरं एक सांगू तुम्हाला, माझं खरंच याच्यावर प्रेम आहे माझ्या बॉयफ्रेंडवर, आणि मला पण लग्न याच्याशीच करायचंय.
बरं मला का बांधलंय, मला सोडून द्या ना. हे मला सोडा ना. प्रियंका हे चुकीचं आहे प्रियंका.
ए चुकीचं चुकीचं विकीचं काही नाही. मी तुमच्यामध्ये नाही आलो, तुला मी मगाशीच सांगितलं. तू आमच्या दोघांमध्ये आला, आता आम्ही दोघं मिळून तुला संपवणार आहे. कळलं का तुला?
काय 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 बोलतोय प्रियंका बघा. अरे माझं काय चुकलंय सांग ना तू. तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतात ना, तर तुम्ही तुम्ही लग्न करा ना, मी तुम्हाला डिवोर्स देऊन टाकतो तुला. हे बघ माझं काय चुके बरं, मी तुझ्यासोबत लग्न केलं एवढं चुकलं ना माझं, पण याच्यामध्ये माझा काय दोष आहे, मला का मारून टाकताय तुम्ही? हा? तुला यासोबत लग्न करायचं ना तर मी डिवोर्स डिवोर्स देऊन टाकतो. अगं मला माझ्या आईवडिलांना, अरे माझ्या आईवडिलांना माझी गरज आहे रे, त्यांच्यासाठी तरी मला जिवंत सोडा, मला जगायचं रे.
ए प्रियंका याच्या नादाला लागू नको.
मला मारून काय भेटणार आहे तुम्हाला सांगा ना प्लीज. हात जोडतो, मला मारू नका, मला नका मारू. हा ऐक ना ऐक ना, वाटलंच तर मी ना अर्धी प्रॉपर्टी तुझ्या नावची करून देतो.
ए प्रियंका याचं ऐकू नको, खोटं बोलतोय हा. ही प्रॉपर्टी बिपर्टीचे बहाणे नको देऊ आम्हाला, नाही पाहिजे ते. हा नंतर पोलीस कंप्लेंट करेल, आपल्या दोघांना फसवेल. कळलं का?
नाही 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 ऐक, माझं काय चुकलं याच्यामध्ये, मला का मारतात ते? मला नका ना मारू प्लीज, मी हात जोडतो तुम्हाला, मला नका मारू. प्रियंका सांग ना याला,
ए प्रियंका तू तुझं माझ्या माझ्यावर प्रेम नाही का?
तुझं माझ्यावर प्रेम आहे ना
तू फक्त माझ्यावर प्रेम करते, ती फक्त माझ्यावर प्रेम करते.
प्रियंका, माझ्यावर नाही का तुझं प्रेम? अगं तीन वर्षापासून मी तुझ्यासोबत संसार करतोय प्रियंका, कधी कुठल्या गाडीनं तुला दुखवलं का?
फक्त माझ्यावर प्रेम आहे तुझं प्रियंका, तुला माहिती आहे.
मी कुठल्या कुठल्या गोष्टीचं तुला दुखवलं का मला सांग ना. काय माझ्या चुकलं सांग ना तीन वर्ष.
प्रियंका सांग ना याला.
ए
प्रियंका,
हा
प्रियंका, अगं सांग त्याला, तुझं फक्त माझ्यावर प्रेम आहे, याच्यावर नाही.
हा, माझं फक्त माझ्या बॉयफ्रेंडवरच प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे.
अगं मी नवरा आहे तुझा प्रियंका.
कळालं का तुला?
जरी असलं तरी हा माझा boyfriend पहिला आधी हा आहे. आणि तू बघत काय बसले रे, धर त्याचं तोंड आणि टाकू त्याच्या तोंडात.
ए, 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 ऐक ऐक प्रियंका ऐक. ए, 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 ए,
आता कोण आलं?
ए, ए, वाचवा मला.
तू याच्याकडे लक्षात ठेव.
गप बसायचं, कळलं ना?
अगं आता काय आहे तुझं?
अगं आले का ग जावई बापू? हा
अगं नाही आले.
हा ग, माझा ना घरी जीवच लागे ना बघ. ती पोरगी ना तिच्या boyfriend बरोबर पळून जायचं म्हणते.
अगं आई, पण मी तुला म्हणले ना ते आलो सांगते म्हणून.
अगं पण माझा खरंच जीव नाही लागू राहिला. असं काही झालं तर मी काय करू? हा मला लय काळजी वाटायला लागली म्हणून मी परत आले. मला वाटलं जावई बापू आले असतील तर विचारावं त्यांना काही. हा
नाही आले ते, मी सांगल. तू एक काम कर, आता जाय तू घरी.
अगं जाते मी. माझा सगळा विश्वास तुमच्यावरच आहे, तुम्ही काहीतरी कराल म्हणून. हा
हा करू करू आम्ही.
लय गुणाची माझी पोर, किती सुखाने संसार करते. नवऱ्याला अगदी देवासारखं पुजती बघ तू, किती प्रेमाने सांभाळते त्याला. आणि कुटुंबाला पण सगळ्या किती प्रेमाने सांभाळून ठेवलंयस तू. मला तुझा लय अभिमान आहे ग. लग्नाच्या आधी पण कधी आमच्यावर बालंट येऊ दिलं नाही आणि लग्नानंतर पण आमच्या घराण्याची लय इज्जत राखलीस बघ तू. मला तुझ्याकडं बघून ना लय आनंद होतो, लय माझं मन असं अभिमानाने भरून येतं बघ, तू माझी पोरगी आहेस म्हणून. लय अभिमान वाटतो मला तुझ्याबद्दल. अशीच सुखाने राहा बेटा. हम्म असंच नवऱ्याला सांभाळ, कुटुंबाला सांभाळ. मला लय बरं वाटतं तुझ्याकडे बघून. नाही तर आजकालच्या पोरी, ही तुझी भाऊजाईच पाहिलीस ना, लग्नाच्या अगदीच लफडे करून घेतात आणि लग्नानंतर ते चालूच ठेवतात. अगं चूक झाली तरी सोडून द्यायला पाहिजे ना, आपल्या संसारात मन रमवायला पाहिजे. काय करावं या पोरींचं, यांना कसलीच काही इज्जत बिज्जत काहीच कळत नाही का ग? हां नाही तर आपल्या सोसायटीमध्ये तुझं किती नाव काढतात ग. म्हणता खरंच किती इज्जतीत किती शिस्तीत राहिलेली पोर तुमची. कधी कोणाच्या आद्यात नाही, कधी कोणाच्या मध्यात नाही, कधी लफडे नाही, कधी पोरांच्या मागं लागणं नाही. किती चांगली राहिलीस तू आणि अजूनही राहतीस ग. खूप चांगलं नाव कमवतीस बघ तू, आमचं पण आणि तुझं पण. अख्खी सोसायटी तुझं नाव काढते बघ. अशीच राहा बाळा. हा अशीच सुखाने राहा आणि अशीच नवऱ्याला सांभाळ.
ए अगं काय झालं? मारायचंय ना त्याला?
हा.
चल ना मग लवकर.
तू तू चल पुढं, मी आले.
लवकर ये.
हो.
त्याला आता मारूनच टाकू आपण.
ए मला सोड ना.
मला आहे ना आता तुझी खूप कीव यायला लागली. जेव्हापासून तू तिच्यासोबत लग्न करून आलाय ना, रोज त्रास होत होता मला. अरे एवढं माझं लहानपणापासूनच प्रेम आणि फक्त तुझ्यामुळे ते माझ्यापासून दूर झाले. तुला असं कसं सोडणार? आता तुला मी फिनेल पाजणार, ते पण तिच्या हाताने. मग तू मरणार, आणि जोपर्यंत तू मरत नाही ना तोपर्यंत तुझ्या जवळच बसणार. अरे तुला इतका त्रास देऊन देऊन मारणार मी. जो त्रास मला झालाय ना लग्न झाल्यापासून तुमचं, त्याचा बदला आज पूर्ण होणार आहे माझा. कळालं तुला? तुला आता मी असा तसा नाही सोडणार.
नाही तर आजकालच्या पोरी ही तुझी भाऊजाईच पाहिलीस ना, लग्नाच्या अगदीच लफडे करून घेतात आणि लग्नानंतर ते चालूच ठेवतात. अगं चूक झाली तरी सोडून द्यायला पाहिजे ना, आपल्या संसारात मन रमवायला पाहिजे. काय करावं या पोरींचं, यांना कसलीच काही इज्जत बिज्जत काहीच कळत नाही का ग? नाही तर आपल्या सोसायटीमध्ये तुझं किती नाव काढतात ग, म्हणता खरंच किती इज्जतीत किती शिस्तीत राहिलेली पोर तुमची. कधी कोणाच्या आद्यात नाही, कधी कोणाच्या मध्यात नाही, कधी लपडे नाही, कधी पोरांच्या मागं लागलं नाही. किती चांगली राहिलीस आणि अजूनही राहतीस ग. खूप चांगलं नाव कमवतीस बघ तू आमचं पण आणि तुझं पण. अख्खी सोसायटी तुझं नाव काढते बघ. अशीच राहा बाळा, हा अशीच सुखाने राहा आणि अशीच नवऱ्याला सांभाळ.
आज तुला मारूनच मी माझा बदला पूर्ण करणार. आली तू? अगं याला मारायचंय ना आता आपल्याला.
हे बघ, त्याला नाही मारायचं, तुला मारीन आता मी. तू इथून निघून जाई. आणि माझी चूक मला कळली आता, आणि माझं तुझ्यावर नाही तर यांच्यावर प्रेम आहे.
ए प्रियंका, अगं तू काय बोलतीये? अगं आपलं ठरलंय ना त्याला मारून टाकायचं, आपल्याला आयुष्य काढायचंय, लग्न करायचं आपल्याला.
अरे मग नाही करायचं, माझं एकदा लग्न झालेलं आहे. आणि हे बघ, जे आपल्यात झालं ना ते सगळं तू सोडून जाय, सगळं विसरून जाय तू आता. आता जे काय आहे ना ते सगळं मला माझा नवरा आहे.
अरे हो, अगं ठीक आहे ना, पण नीट एकदा विचार कर.
हा केला मी विचार, तू जाय बरं इथून लगेच.
बर, जातो मी. तो चाकू बाजूला घ्या.
हा घेते मी, जा तू.
नीट विचार करा.
आणि बघ, तू परत आमच्यात येऊ नको, आम्ही तुझ्याकडे येणार नाही, तू पण आमच्याकडे येऊ नको.
हो हो, पण अजूनही नीट विचार करा.
हा केला मी विचार, जा तू. आ- ऐका ना, म- माझं चुकलं हो, मला खरंच माफ करा तुम्ही, माझं खरंच चुकलं. मी असं नव्हतं वागायला पाहिजे ना, मी तुमचा थोडा पण विचार नाही केला आहे ना, पण माझं खरंच चुकलंय हो. मी हवं तर ना खरंच पाया पडते अहो तुमच्या, माझं खरंच चुकलंय अहो, मी असं नव्हतं वागायला पाहिजे.
नाही, ऐक ऐक ऐक.
माझं खरं तुमच्यावर लय प्रेम हो. मी क- कुठं कुठं वाहून गेले होते काय माहिती, पण मला मला आता आता माझी चूक कळाली. मी नाही वागणार असं, म- खरं माझ्या आता विश्वास ठेवा, मी नाही परत वागणार असं, मला खरंच माफ करा. हो तर मी खरंच पाया पडते हो तुमच्या, मला माफ करा हो.
ऐक ना, तुला तुझी चूक कळाली ना, हेच लई मोठी गोष्ट आहे. उठ, रडू नको, उठ, रडू नको, उठ. मी माफ केलं तुला.
वा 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 वा, तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला धमकावाल आणि मी असंच निघून जाईल? अरे आधी तर मी फक्त तुला मारणार होतो, आता हिला सुद्धा मारणार. जर ती माझी नाही होऊ शकली ना तर तुझी सुद्धा होऊ देणार नाही मी तिला.
अरे तू काय येडाबिडा झाला काय? तू काय करायला लागला? तू तू मागव. ऐक ऐक,
अरे हे काय करतोय तू?
तुम्हाला वाटलं असेल हे फक्त फिल्मी म्हणजे पिक्चर मध्येच होतं. आता तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा पिक्चर दाखवतो मी.
ए ए ऐक इकडे. ए
अरे ब- येडं झालं का बावटलं लागल ते.
लागल रे. ए इकडे. ए थांब थांब, तू ऐक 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 एक मिनिट, दोन मिनिट शांत बस.
अरे अरे
थांब.
मी तुम्हाला सोडणार नाही.
ए थांब रे.
हे बघ, मला माझी चूक कळाली, आपण नव्हतं असं करायला पाहिजे. आणि तसं पण आता माझ्या नवऱ्याला सगळं कळलंय, आपण जे वागत होतो ते चुकीचंच वागत होतो. आणि आता माझ्या नवऱ्याला पण सगळं कळलंय आणि त्यांनी तुला माफ पण केलंय.
आणि आता मला असं वाटतंय आमच्या हातून काही चूक होण्याआधीच तू इथून निघून जाय. आणि तू जर खरंच माझ्यावर प्रेम करत असेल ना तर आमच्या संसारामधून तू निघून जाय आणि आम्हाला आमचा संसार करू दे सुखाचा.
हे बघ, तुझं काय नाव आहे मला माहीत नाही, पण आजकाल समाजामध्ये काय चाललंय रे, लग्नानंतर किती प्रकरण वाढलेत हे. बायकोचा जुना boyfriend काय येतोय, ज्या नवऱ्याला माहीत नसतंय की तिचं लग्नाआधी अफेअर होतंय, त्या नवऱ्याची बारीक बारीक तुकडे करतात boyfriend आणि बायको मिळून. ज्या बायकोला ज्या बायकोने त्याच्या नावचं मंगळसूत्र घातलेलं असतं त्या नवऱ्याला तोडून टाकतात रे. हा, मला सांगा, आम्हा नवऱ्याची त्याच्यामध्ये काय चुकी आहे? आमचं काय चुकतंय का? आणि कुठे म्हणजे किती क्रूरता आहे. हे बघ, बाकी मी जास्त काय बोलत नाही. तिनं तर तुला माफच केलं, पण मी पण तुला माफ करतोय. बाकी हे बघ, तुझी इच्छा, तुला जर आम्हाला तोडायचंय, आम्हाला मारून टाकायचं आणि त्यांना जर तुला समाधान होत असेल आणि तुला वाटत असेल की हे करून तुला जर काय चांगलं होतंय तुझं, तर मग तू करू शकते. हे बघ, तुला मी मोकळं करतो, तुझी इच्छा, तुला जे करायचंय ते कर, आम्ही तुझ्या समोरच उभा आहे.
माझं खरंच चुकलं ग. मी तुमच्या दोघांच्या मध्ये नव्हतं यायला पाहिजे. जरी माझं प्रेम असलं तरी तिचं पण स्वतःचं आयुष्य आहे. पण रागाच्या भरात आणि माझ्या डोळ्यावर असलेल्या धुंदीमुळे काय करायला निघालो होतो मी? अरे किती मोठा अपराध घडला असता माझ्या हातून. पण आता तुम्ही सुखाने संसार करा. मी नाही येणार आता तुमच्यामध्ये, खरंच नाही येणार कधीच.